नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्व श्रीनाथ भक्तांचे स्वागत. आमचं गाव आमची यात्रा या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील पाचवड या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या माणदेश भूषण सोबत आहे ते सर्व पाचवडकर ग्रामस्थ, यात्रा कमिटी आहे. खर तर या श्रीनाथ म्हस्कोबाची यात्रा केव्हा आहे, किती दिवसाची आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर या पाचवड नगरीमध्ये श्रीनाथ म्हस्कोबाचं आगमन कसं झालं, अशी विविध माहिती आज आपण यात्रा कमिटी यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार दादा. दादा, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा.
भाऊ सोना शिंगाडे.
बर दादा, प्रश्न असा आहे की आपलं श्रीनाथ म्हस्कोबा आहे त्या पाचवड नगरीमध्ये कसा आला?
पाचवड नगरीमध्ये असा आला.
काय इतिहास आहे ते?
हा, ते शेनवडीवरनं थदाळ्याला आला देव.
बर, माण तालुक्यातील शेनवडी.
हा, माण तालुक्यातली शेनवडी, शेनवडीतनं देव थदाळ्याला आला.
थदाळे, हा.
आणि थदाळ्यावरून पाचवडला आला.
बर.
आणि पाचवडला आल्यानंतर इथं पूर्वी पार, आता आम्ही तर काय तसं सांगता येणार नाही, पण पूर्वी म्हाताऱ्या माणसांनी ते देवस्थान आपलं इथं शिंगाडी कंपनी आहे, आम्ही विहीरला जातो, त्याच्यामुळे ते देव बसवला.
बर, आता पाचवड नंतर देव पुढे कोणीकडे गेला?
पाचवड नंतर इकडे चुनमाळला गेला.
चुनमाळ्यानंतर
मोळातनं वीरला गेला.
वीरला. आणि हा झाला प्रवास. पण ज्या माण तालुक्यात शेनवडी गाव आहे, त्या शेनवडी गावात अगोदर कुठून आला? म्हणजे
अगोदर
काशीवरनं,
हा, काशीवरनं सोनेरी,
सोनेरीवरनं हा देव असा प्रवास झाला. आता एक सांगा, खरं तर तुम्ही आता इतिहास सांगितलेला आहे, पण प्रश्न असा पडतो की ही यात्रा आहे, ती यात्रा आपली याच दिवसात कशी तुम्ही धरते किंवा कसा आहे तो कार्यक्रम तुमचा? म्हणजे
कार्यक्रम आहे
म्हणजे तिथीला किंवा कसं तुम्ही यात्रा नियोजन?
पूर्वी पार ह्या तिथीलाच कार्यक्रम होत आलेला आहे.
म्हणजे कुठली तिथी?
पहिले दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी.
दत्त जयंती,
हा, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी.
म्हणजे दत्त जयंतीला थोडा कार्यक्रम होतो आणि
हा, गोडवा निवद होतो कार्यक्रम.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग
दुसऱ्या दिवशी मांसाहार, बकरी वगैरे असे काय असते, गजी ढोल लेझिम सगळं कार्यक्रम होतो.
असं का? धन्यवाद. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
महादेव दादासाहेब शिंगाडे.
बर, आता एक सांगा, या वर्षीचे कार्यक्रम आहेत ते कोणकोणते कार्यक्रम आहेत पूर्ण 2 दिवसाचे?
हा, आता कसं आहे, यात्रा 2 दिवस भरते आमची श्रीनाथ म्हस्कोबा. तर पहिल्या दिवशी दिवसभर आमचं गणाचा कार्यक्रम असतो.
बर, गण म्हणजे नक्की काय असतं?
गणमध्ये गोडवा नैवेद्य.
बर.
तर तो कार्यक्रम आमचा 5-6 वाजेपर्यंत चालतो सकाळपासून.
बर बर. हा.
आणि त्यानंतर मग गणाचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग संध्याकाळी आमचा पुन्हा दुसरा कार्यक्रम त्या दिवशीचा सुरू होतो. मग पालखी काठी सर्व घेऊन आम्ही इथं मंदिरापाशी येतो.
बर.
मंदिरापाशी आल्यानंतर आमचा गजीढोल लेझिम कार्यक्रम सुरू होतो.
बर. हा. किती गावचे गजे आहेत यावर्षी?
3 गावचे संध्याकाळी असतात आणि 5 गावचे दुसऱ्या दिवशी असतात.
बर. म्हणजे तीन गावचे जे आदल्या दिवशी आहेत ते कुठली गाव आहेत ते?
ते पाचवड, आंबोलेवाडी, जावली हे 3 गावाचं आदल्या दिवशी.
जावली हे तीन म्हणजे आदल्या दिवशी झाले आणि दुसऱ्या दिवशीची जी तुम्ही सांगताय ती कुठली गाव आहेत?
आणि त्या आदल्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत गजी ढोल कार्यक्रम आमचा चालू असतो प्रत्येक गावाला असं नंबर देऊन, थोडा थोडा नंबर देऊन.
थोडा थोडा खेळ. हा.
आणि त्यानंतर संध्याकाळी 12च्या पुढे भाकणुकीचा कार्यक्रम होतो आणि या दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता होते.
बर. हा. सांगता.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा सकाळी कार्यक्रम सुरू होतो.
हा. हा. बर. हा. म्हणजे हा.
सकाळी बरोबर 6 वाजता आमचं पहिल्यांदा बकरी पडतात इथं सकाळी, मानाची बकरी आणि बाकी सगळी बकरी.
बर. सकाळी. बर. बर. हा.
मग त्याच्यामध्ये बकऱ्याचा कार्यक्रम झाला की आम्ही 10 वाजेपासून पुन्हा हा गजी ढोल लेझिम कार्यक्रम चालू करतो.
चालू होतं.
तो कार्यक्रम आमचा जवळजवळ 4 वाजेपर्यंत, 4:30 वाजेपर्यंत चालतो. हा दिवस लहान असल्यामुळे थोडासा टाइम पुढे जातो.
बर.
4:30 वाजेपर्यंत आमचा गजी ढोल लेझिम कार्यक्रम पूर्ण दिवसभर त्या दिवसाचा असतो. मग त्या दिवसात बाकीचा सुद्धा कार्यक्रम केला जातो, इतर काय असते ते आपलं महाप्रसादाचा असू द्या, अजून
म्हणजे
4:30ला बघतो.
दुसरं. हा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गजी मंडळ आपलं वाघमोडेवाडी आहे, त्याचप्रमाणे कारुंड आहे, त्याचप्रमाणे
बर.
खडूस.
नरवणे आहे, खुडूस आहे आणि निटवेवाडी, असं 5 गावचा गजाचा कार्यक्रम यावर्षी आहे.
खुडूस.
बर.
त्यानंतर 4:30 वाजता कार्यक्रम संपला की आमचा शिवकळाचा कार्यक्रम चालू होतो.
बर.
मग तो सुरू झाला की आमचा भाकणुकीचा कार्यक्रम लगेच 4:45 वाजता सुरू होतो.
सुरू
4:45ला भाकणूक झाली की पुन्हा मग आम्ही बाकी काय राहिलेल्या शिवकळा चालू राहतात आणि महाप्रसादाचा सुरू करतो.
सुरू कर.
महाप्रसाद आमचा मग पुन्हा शेवटपर्यंत आमचा महाप्रसाद चालू राहतो, तास दीड तास काय जेवढी जेवढे आहेत तेवढे सगळे भाविक इथले आमच्या पाचवडगावचे महिला पुरुष या कार्यक्रमासाठी सगळे येत असतात.
जे काय असेल ते वेळेनुसार.
वर्षातून एक बार कार्यक्रम असतो त्यामुळं. आणि पुन्हा मग संध्याकाळी छबिना असतो.
हा.
तो छबिना संपल्यानंतर मग आमची कार्यक्रमाची सांगता होती.
सांगता.
धन्यवाद. नाव सांगा आता.
नवनाथ शंकर शिंगाडे.
आबा एक सांगा, आता सरांनी सगळंच कार्यक्रम सांगितलेला आहे नवीन, तर प्रश्न असा पडतो की पूर्वीची यात्रा बघितलेली आहे तुम्ही लहानपणापासून आणि आताची यात्रा बघितलेली आहे, तर कसं तुम्ही बदल करत गेला किंवा भविष्यात अजून काय वाटतं की हे आपल्या यात्रेमध्ये बदल व्हावेत?
लहानपणापासून म्हणजे आम्ही बघत आलोय, जुन्या लोकांचे अशिक्षित लोक होती कमी आणि लोकांची संख्या कमी, त्यामुळे थोड्या थोड्या कमी प्रमाणात आता जशी सुशिक्षित लोक झाली, लोकसंख्या वाढली, तसा कार्यक्रम बी वाढत चाललाय.
बर.
छोटा छोटा होता ते आता मोठा मोठा कार्यक्रम करत आम्ही. पहिले एक दोन गावचे गजी असतील, आता 4-4 5-5 गावचे गजी, महाप्रसाद असू द्या, बाकी इतर काय कार्यक्रम असू द्या, वाढीव चाललाय, वाढीव करत.
वाढीव व्हायला लागले.
2 दिवस.
हा,
आता तुम्हाला काय वाटतं की अजून आपल्या या यात्रेत बदल करावा की जेणेकरून अजून आपल्याला?
अजून बी आम्हाला बदल करायचा आहे बाबा.
हा.
आता गजी आहेत, गजी ही यात्रेच चाललंयच, चालू चालत बाबा.
बर
आणि सार्वजनिक काही कार्यक्रम, पुन्हा बाबा कुठं बैलगाड्या म्हणा, कुठं ऑर्केस्ट्रा, तमाशा, म्हणजे कुस्त्या, करमणुकीच्या कार्यक्रमाचे बी असं काय जरा नवीन ह्यात काय ऍड करता आलं तर थोडस ऍड करायचा आमचा प्रयत्न चालू आहे, नियोजन आहे.
बर. करमणूक म्हणजे भविष्यात तुमचं त्या पद्धतीनं नियोजन. आता दुसरा एक प्रश्न आहे म्हणजे की आता आपला जो मंदिर परिसर आहे, आता तुम्ही हळूहळू हळू विकसित करत आहात, तर अजून कशा पद्धतीने तुमचं नियोजन आहे किंवा भाविकांना काय आव्हान करतात?
की आमच्या डोक्यात असा विषय थोडस मंदिराचं आहे. मंदिर अजून आता जुनं झाले तर जीर्णोद्धार करायचा आहे, मंडप करायचा आहे, भविष्यात भोवतानी कंपाऊंड करून इथं आपल्याला वॉलपेपर बसवायचे आहेत.
बर,
म्हणजे असे जी भाविकांना जी सुविधा देता येतील त्याप्रमाणे आमचं नियोजन आहे,
चाललेलं आहे नियोजन आहे. आणि भाविकांनी पण थोडं सढळ हाताने या कामासाठी मदत करावी असं एक यात्रेकरून किंवा भाविकांना आव्हान आहे.
मदत करायचे.
तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव मोहन अण्णा शिंगाडे.
बर, आता हे सगळं आपल्याला माहिती दिलेली आहे, देव कसा आला, यात्रेची पण माहिती सांगितलेली आहे, कार्यक्रम नियोजित भविष्यात काय.
पुढे आबा.
आता प्रश्न असा पडतो की आपलं हे जे आहे पाचवड म्हणजे हे आरतीतलं गाव आहे, बरोबर ना? आरतीतलं गाव असल्यामुळे तुम्हाला वीरला पण जावं लागत असेल, तर कसं नियोजन किंवा तुमचं जाता तिथं?
आम्ही आमचं नियोजन असं असतं की पहिली देवाची लग्न असतात, त्या लग्नाला आम्ही लोक जातो तिथे सर्व लोक.
बर, हा हा.
त्याच्यानंतर लग्न वगैरे झालं, काही लोक तिथे 15 दिवस थांबतात, ज्याच्या अंगामध्ये शिवकाळ येते असे लोक तिथे 15 दिवस थांबतात. आणि जी बाकी म्हणजे ज्याच्या अंगात नाही येत ते देवदेव करून माघारी येतात.
बर, म्हणजे असं म्हणजे तुम्हाला पण सगळे वीरला जाता
हो हो हो, सर्व जावं लागतं.
जावं लागतं,
हो, मग पहिल्यापासूनच जातोय आम्ही, आता सुद्धा तीच चालू ठेवली आम्ही.
तीच म्हणजे परंपरा आहे आणि आपल्याला कायमस्वरूपी ते जावं लागणार.
हो, परंपरा आहे तीच ठेवायची ठेवायची.
धन्यवाद.
या पुढे एक मिनिट.
आता जी तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नाव
बाळा तुकाराम शिंगाडे.
बरं, आता एक सांगा, आपली ही यात्रा आहे, या यात्रेकरून काय सांगताल?
यात्रेकरूंना जसे आम्हाला परंपरा सारखी जशी ही दिली, म्हणजे येण्या जाण्याचा सगळं प्रयत्न आहे, तर तसं आम्ही अजून वाढावं हे आमचा प्रयत्न राहील.
हा
आणि भाविकांनी सुद्धा आम्हाला मदत करावी.
हा. आणि या यात्रेला सर्व भाविकांनी पंचक्रोशीत
हा, ह्या यात्रेला सर्व पंचक्रोशीतील भाविकांनी आपली शोभा वाढवावी ही आमची अपेक्षा आहे.
म्हणजे येऊन मोठ्या संख्येने हा म्हणजे दर्शन घ्यावं आणि यात्रेचे जे कार्यक्रम आहेत याचा लाभ घ्यावा.
हा, हो, दर्शन घ्यावं आणि यात्रेचा लाभ घ्यावा सगळ्यांनी.
आबा, पुन्हा एक प्रश्न असा आहे की आपल्या इथं श्रीनाथ म्हस्कोबा मंदिर आहे आणि या मंदिर शेजारी एक छोटंसं मंदिर आहे, तुमच्या पाठीमागेच ते मंदिर आहे. ते मंदिर कोणाचं आहे? आणि दुसरा प्रश्न असा आहे की आपली जी परंपरा आहे भाकणूक सांगणाऱ्याची, ती परंपरा कशी आहे?
हे जे मंदिर आहे ते दादासाहेब सुभाष शिंगाडे हे भक्तच होते.
हम्म. बर बर हा
त्यांचं पाणी कधी देवाला चुकत नव्हतं.
बर
पंचमीच्या दिवशी देवाला पाणी घालायला आले सकाळी.
बर.
सकाळी पाणी घालायला आले, देवाला पाणी घातलं, देवाला येडा मारून तिथं गेले.
हम्म
तिथं अटॅक तीव्र झटका आला, तिथं जागेवर खलास झाले.
हम्म.
त्याच ठिकाणी जिथे खलास झाली तिथंच त्यांची समाधी.
एक आठवण म्हणून कायमस्वरूपी.
आठवण.
आता दुसरा प्रश्न असा आहे की जी परंपरा आहे आपल्यात भाकणूक सांगतात, तर ते मग कशी आहे तुमच्यात? म्हणजे पहिले कोण कोण सांगत, जुने लोक कोण सांगत होते आणि आता कोण?
आमच्या परंपरा अशी पहिले होती की पहिल्यापासून पांडुरंग शिंगाडे
सदाळे सोपान काय नाव ते सोपान
पुन्हा पाचवडला आली सोपान शिंगाडे थदाळे,
सदाळे
हा बर
त्यांच्याकडून परत आमच्याच गावात देव तयार झाल्यानंतर पांडुरंग धोंडोबा शिंगाडे ते महाराज सांगितलं होतं.
बर. हा.
त्यांच्यानंतर भाऊसाहेब शिंगाडे आणि पोपट शिंगाडे हे दोघं आता सांगतात.
हम्म. पोपटशे.
एक जण सकाळ, एक जण संध्याकाळ, फिरून दोन्ही टाइम फिरून फिरून वेगवेगळ्या
दोन्ही टायमिंगला वेगवेगळे वेगवेगळे, म्हणजे अशी ही परंपरा
परंपरा.
आदले बदले.
हा, एक दिवस आदल्या दिवशी ह्यांनी, दुसरी सकाळी त्यांनी, पुन्हा त्यांनी सकाळी, ह्यांनी संध्याकाळी, आलटून पलटून आलटून पलटून.
आदले बदले त्यांनी सांगायचं, अशी ही परंपरा आलटून पलटून सकाळ संध्याकाळ वेगवेगळ्या लोकांनी वेगळे सांगायचे.
हो, वेगवेगळे वेगळे.
धन्यवाद. श्रीनाथ म्हस्कोबा पाचवड हे आरतीतलं गाव आहे आणि या आरतीतल्या गावाची आपल्याला पाचवडकर यात्रा कमिटीच्या लोकांनी खरं तर त्यांची आता यात्रेची तयारी चाललेली आहे आणि ही तयारी आता पूर्णत्वाकडे जात आहे आणि या तयारीच्या निमित्तानेच आज आपण माणदेश भूषणशी हे सर्व लोक बोललेले आहे आणि देवाचा इतिहास काय आहे, यात्रेचे कार्यक्रम कसे आहे, भाकणूक कोण सांगतात आणि कशी परंपरा आहे, अशी विविध माहिती सांगण्याबरोबरच खरं तर भाविकांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपण परिसर जो आहे तो विकसित करत आहेत, या परिसर विकासासाठी सर्व भाविकांनी सरळ हाताने मदत करावी. माणदेश भूषणला हे सर्व भाविक यात्रा कमिटी बोलल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.